वंदे
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
राहुल गांधी, राहुल गांधी, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. राहुल गांधी, काँग्रेस पार्टी, काँग्रेस पार्टी, आरक्षण आमच्या हक्काचं. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय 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 भवानी!
आरक्षण विरोधी काँग्रेसचा मुर्दाबाद, मुर्दाबाद!
काँग्रेस पार्टी मुर्दाबाद!
मुर्दाबाद, मुर्दाबाद!
काँग्रेस पार्टी मुर्दाबाद!
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा
विजय असो!
वंदे वंदे भारत माता की.
जे वॉशिंग्टनला विद्यापीठामध्ये राहुल गांधी हे काँग्रेसचं महत्त्वाचं नेते यांनी जे आरक्षणाविरुद्ध जे वक्तव्य केले त्याबद्दल मी तीव्र निषेध करतो. कारण की आज 90% जनता ही OBC, SC, ST मोर्चा अंतर्गत मोडली जाते आणि अशा जनतेला डावलून तुम्ही जर का हा आरक्षण हा मुद्दा जर का वगळत असाल तर तुम्हाला पहिला तुमचा धिक्कार असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय जनता पार्टीचा. तर त्या कारणास्तव मी आपणास सांगू इच्छितो की ह्यांचं काँग्रेसांचं हे जे राजकारण आहे हे पहिल्यापासून म्हणजे कमीत कमी 1985ला राजीव गांधी म्हणून होते, त्यांनीही त्यावेळेस तसंच उद्गार काढले होते आणि आता त्यांचा मुलगा 2024मध्ये वॉशिंग्टनला जाऊन असे उद्गार काढतोय, जेणेकरून आपल्या जी दलित जनता आहे ही पुढे जावी नाही का? हां, हे त्यांच्या मनातच नाही. याचा एवढा निषेध करावासा वाटतो की बाबासाहेबांनी जे आम्हाला घटनेत जे आम्हाला स्थान दिलेलं आहे, जे सामाजिक लोकांना स्थान दिलेलं आहे, त्या सामाजिक लोकांनी पुढे जावे नाही का? हे
या देशातील लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी जे विदेशात जाऊन वक्तृत्व केलेलं आहे त्याचा मी भारतीय जनता पार्टी अनुसूचित मोर्चा रायगड जिल्हा उपाध्यक्ष जाहीर निषेध करतो. या देशामध्ये काँग्रेसने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केलेला आहे. प्रमोदजी महाजन नेहमी म्हणत की या लोकसभेच्या सभागृहात बसत असताना माझी मान शर्मेने खाली जाते की ज्यांनी आम्हाला देशाला लोकशाही दिली त्यालाच काँग्रेसने पराभूत केलं आणि या देशाचा विकास घडवून आणला नाही. आरक्षण आमच्या हक्काचे आहे, नाही कोणाच्या बापाचे आहे. आम्ही राहुल गांधींचा सर्व अनुसूचित मोर्चा भारतीय जनता पार्टी निषेध करीत आहोत.
भारतामधील नागरिकांना जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक होते, त्याचबरोबर सामाजिक न्याय ज्या घटकांना मिळण्याची गरज होती, अशा सर्व घटकांना न्याय देण्यासाठी, दलित समाजाला न्याय देण्यासाठी, आदिवासी समाजाला न्याय देण्यासाठी भारतीय राज्यघटनेमध्ये या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आरक्षणाची तरतूद करून ठेवलेली आहे आणि हे आरक्षण आम्ही काढून घेऊ अशा प्रकारचं वक्तव्य राहुल गांधी यांनी केलेलं आहे. त्याचा आम्ही निषेध करण्यासाठी इथे जमलेलो आहोत. भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही राहुल गांधींचा निषेध करत आहोत. तो काढून घेण्याची जी मानसिकता राहुल गांधीसारख्या मोठ्या नेत्यांची आहे, त्याचबरोबर अनेक पिढीजात या काँग्रेस नेत्यांची ही मानसिकता दिसून आलेली आहे. यापूर्वीचे अनेक पंतप्रधानसुद्धा आम्ही वेळ आली की आरक्षण काढून घेऊ अशा प्रकारचे वक्तव्य केलेलं आहे आणि आत्ताच राहुल गांधींनी केलेल्या त्या वक्तव्यातून काँग्रेसची मानसिकता पूर्ण लोकांसमोर आलेली आहे. अशा या मानसिकतेचा आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून निषेध करतो आणि राज्यघटनेने दिलेलं हे आरक्षण कोणीही काढून घेऊ शकत नाही अशा प्रकारची भूमिका भारतीय जनता पार्टीने घेतलेली आहे. तर भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी आरक्षणाचं समर्थन करतो. त्याचबरोबर राहुल गांधीसारखे नेते जे आरक्षण काढून घेणार अशा प्रकारची भूमिका घेत आहेत, त्या राहुल गांधींचा तसेच त्यांच्या काँग्रेस पक्षाचा आम्ही जाहीर निषेध करतो. राहुल गांधी.
हाय हाय.
आपण पाहिलं असेल, लोकसभा निवडणुकीमध्ये आरक्षण जाईल, संविधान बदलेल असं सांगून, खोटं सांगून लोकांकडनं मतं मिळवली आणि आता राहुल गांधींचा खरा चेहरा हा जनतेसमोर आलेला आहे. आता ते आरक्षण रद्द करण्याच्या गोष्टी करायला लागलेल्या आहेत. संविधानावर त्यांचा विश्वास नाही आहे आणि खोटं बोलले, रेटून बोलले, ह्या बोलण्यावर त्यांनी मतं मिळवली. परंतु आता जनतेच्या लक्षात आलेलं आहे का हे संविधानाच्या विरोधी लोक आहेत. अशा राहुल गांधी यांचा आम्ही धिक्कार करतो.
चा अमेरिकेत दौरा होता तेव्हा त्यांनी आरक्षण संपुष्टात आणू अशा प्रकारचं वक्तव्य केलं आणि देशभर या ठिकाणी वाद सुरू झाला आहे. भारतीय जनता पक्षाने नेहमीच समाजातल्या वंचित, गरीब, शेवटच्या पायरीवर असलेला जो काही सामान्य माणूस आहे त्याच्याकरता आरक्षणाचं कायम समर्थन केलेलं आहे. त्याला माहिती आहे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान निर्माते यांना काँग्रेसने दोन वेळा खासदारकीला पराभूत केलेला आहे. वास्तविक पाहता बाबासाहेब आंबेडकर सन्मान काँग्रेसला करता आला असता, पण पंडित नेहरूंच्या कुटील राजकारणामुळे दोनदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे खासदारकीला पराभूत झाले. पण काँग्रेसचा आरक्षण विरोध हा जुना आहे. त्यांच्या मनात जे होतं ते राहुल गांधीच्या तोंडावर आलं. या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आम्ही त्यांचा तीव्र निषेध करतो. जोपर्यंत या समाजातला शेवटच्या घटकाला न्याय मिळत नाही तोपर्यंत भारतीय जनता पार्टी कायम आरक्षणाच्या बाजूने असेल. धन्यवाद.
राहुल गांधी यांनी अमेरिकेमध्ये जाऊन जी मुक्तफळं उधळली, की आम्ही आरक्षण रद्द करू. खरं म्हणजे ही काँग्रेसची दुटप्पी भूमिका त्यांच्या पंजोबांपासून, आजीपासून चाललेली आलेली तर बापापर्यंत चालत आलेली ही काँग्रेसची आरक्षण विरुद्ध भूमिका आज त्यांनी अमेरिकेमध्ये जाऊन मांडली. खरं बघितलं तर तुम्ही आमचे अनुसूचित जमाती असेल, जाती असेल, अन्य समाजा घटकांना जो बाबासाहेबांनी संविधानामध्ये राहून आरक्षण दिलं, मात्र भारतामध्ये संविधान बदलणार अशी प्रकारची भूमिका घेणारे, आरक्षण विरोधी आम्ही असणारे असे दाखवणारे हे काँग्रेस आणि त्यांच्या सहकारी असणारे मित्रपक्ष आज ह्या गोष्टीवर गप्प का देशामध्ये बसले याचा आम्हाला विचार करण्याची वेळ आलेली आहे. आज हे समाजाला जे आरक्षण दिलं, हे बाबासाहेबांनी आरक्षण दिलेलं आज तुम्ही रद्द करण्याची भाषा करते, म्हणजे तुम्हाला संविधान बदलण्याची भाषा ही काँग्रेसची आहे, काँग्रेसच्या सहकाऱ्यांची आहे. म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने या काँग्रेस आणि काँग्रेसच्या सहकारी मित्र पक्षांचा सुद्धा जाहीर निषेध व्यक्त करतो. आरक्षण आमच्या